मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
भविष्यातील आव्हानाला पेलण्यासाठी सक्षम शालेय पिढी घडवण्याचा आधुनिक संगणक कोडिंग शिक्षण उपक्रम क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळेत राबवला जात असून त्यामुळे शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांमध्ये उत्साह निर्माण झालाय. म्हसवड येथील क्रांतीवीर नागनाथ नायकवडी शाळा ही एक उपक्रमशील शाळा म्हणून ओळखली जाते. या शाळेत सुसज्ज संगणक प्रयोगशाळा असून त्याद्वारे विद्यार्थी आणि संगणक यांचं नातं शिक्षणाच्या माध्यमातून घट्ट झालेलं आहे. कोडिंग ही संगणक प्रणालीची भाषा असून त्याद्वारे विविध शैक्षणिक संकल्पना साध्य केल्या जात आहेत. मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांच्या दूरदृष्टीतून शाळेतील सुसज्ज संगणक प्रयोगशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षणाचं आधुनिक दालन उपलब्ध झालेलं आहे. संगणक कोडिंग उपक्रमामुळे विद्यार्थी संगणक तंत्रज्ञान हाताळण्यासाठी सक्षम बनत असून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढत आहे. कोडिंग उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये संगणक समस्या निराकरण कौशल्यात वाढ होत आहे. तसेच कल्पनाशक्तीला वाव मिळत असल्यानं विविध संगणक उपक्रम सहजपणे राबवण्यास मदत होत असल्याचं संगणक शिक्षिका अक्षया आटपाडकर यांनी सांगितलंय. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.